मेळा बस स्थानकाचं काम अपूर्ण असतानाच उद्घाटनाची घाई करण्यात आली. ठक्कर बाजार तसंच मेळा बस स्थानकामध्ये ड्रेनेजचे चेंबर फुटल्यानं परिसरात गटारीचं पाणी वाहून मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली. सदर ठिकाणी डासांचं साम्राज्य पसरलं असून डेंग्यू सदृश आजारानं थैमान घातलंय. अशातच स्थानिक नागरिकांनी अनेकदा महापालिका कर्मचारी तसंच राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं असून केवळ बघ्याची भूमिका प्रशासन घेत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी राज्य परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत सदर काम त्वरित करण्यात यावं, अन्यथा जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला.
उपक्रम केला होता तो म्हणजे शासन आपल्या दारी. परंतु आपण बघितलं असेल तर नाशिक शहराची अवस्था अशी झालेली आहे की शासन आपल्या दारी आणि गटारगंगा घरोघरी अशा पद्धतीचं काही वातावरण आपण जर बघितलं असेल तर मेळा बस स्थानक जे आहे तिथे आपल्याला बघायला मिळेल. ठक्कर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात हा बिझनेस एक इंडस्ट्री आहे किंवा कॉम्प्लेक्स आहे तिथे, ज्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मोठमोठ्या प्रमाणात तिथे वकिलांचे, काही आमचे इतर बांध काम करणारे लोकांचे तिथे शॉप्स आहेत. आजूबाजूला रिक्षा बिचारे रिक्षा ड्रायव्हर तिथे उभे राहतात, रिक्षा चालवून आपले उदरनिर्वाह करतात. अशा ठिकाणी या यांच्या चुकीच्या कारभारामुळे तिथे ड्रेनेजची लाईन फुटलेली आहे. मेळा बस स्थानकाचं काम चालू असताना ड्रेनेजची पाईपलाईन पाईपलाईन फुटल्यामुळे संपूर्ण त्या परिसरामध्ये ड्रेनेजचं पाणी अक्षरशः खूप बाथरूमचं पाणी तिथं पसरलेलं आहे, ज्यामुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि ज्या कारणामुळे अनेक वकील बांधवांना, अनेक तिथल्या का कामगारांना मोठ्या प्रमाणात डेंग्यूसारख्या आजार आजाराने त्रस्त झालेले आहेत. कारण का का डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या डासांच्या थैमानामुळे आजूबाजूला येणारे जिथे तिथे ते एस टीचे कर्मचारी असतील, मग ते कंडक्टर्स असतील, ड्रायव्हर्स असतील अथवा येणारे पॅसेंजर्स असतील, यांना देखील या डासांच्या प्रादुर्भावाला सामना करावा लागतो आहे. यासाठी आम्ही वारंवार तिथल्या स्थानिकांनी अनेक ठिकाणी निवेदने दिली, त्यासाठी मोर्चे काढलेत, अनेक वेळेस नाशिक महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना भेटलो, परंतु सर्वजण इकडे तिकडे फक्त चाल ढकलपणा करत होते. तिथे गेले असता आपण वाहतूक निरी नियंत्रक जे होते तिथे आज आम्ही विभागीय अधिकारी यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आज ते रजेवर असल्या कारणामुळे येथील स्थानिक असणारे कुलकर्णी साहेब त्यांच्याशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि त्यांना सदरील बाबींचा निदर्शनास आणून दिले आणि त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे.
यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, किशोर खैरे, विशाल इले, संजय आव्हाड, शंकरराव चौधरी, जनार्दन वराडे, रामराव आहेर, सुरू मोरे, ऋतुराज कानकाटे, कादिर शेख, राजेंद्र सोबवणे, कृष्णा वानखेडे, सुरेश चव्हाण, अभिषेक चव्हाण आदी उपस्थित होते. मुख्य संचालक सुखदेव भालेराव, स्वराज आंदोलन, नाशिक.